नमस्कार मित्रांनो या ठिकाणी ठरलं तर मग मालिका खूपच फेमस होत आहे तर मित्रांनो मालिकेतील ॲक्टर आणि कॅरेक्टर देखील खूपच गाजलेले आहेत त्यामुळे आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका कॅरेक्टरविषयी थोडीशी माहिती घेणार आहोत जर मित्रांनो तुम्हाला ठरलं तर मग मालिका आवडत असेल तर तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की पाहा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपली लाडकी प्रतिमा मित्रांनो प्रतिमा सर्वांना खूप आवडते कारण प्रतिमाची ऍक्टिंग ही लोकांच्या मनात बसलेली आहे तर मित्रांनो प्रतिमाच्या खऱ्या आयुष्याबद्दल आज आपण व्हिडिओमध्ये थोडीशी माहिती घेणार आहोत जर तुम्हाला जाणून घेण्याची इच्छा असेल तर व्हिडिओला नक्की शेवटपर्यंत पाहत राहा आणि आवडल्यास लाईक करायला देखील विसरू नका चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करूया मित्रांनो या ठिकाणी आपण पाहतोय की प्रतिमा प्रतिमाचं खरं नाव जे आहे मित्रांनो तर ते आहे शिल्पा नार्वेकर तर मित्रांनो शिल्पा नार्वेकर यामुळे मुंबईच्या आहेत आणि त्यांनी लहानपणी त्यांचे शिक्षण जे आहे ते पूर्णपणे मुंबईमध्येच केलं आहे त्यानंतर मात्र त्यांना अभिनय क्षेत्राची खूप आवड होती मित्रांनो अभिनय क्षेत्रामध्ये त्यांनी करिअर करण्याचं ठरवलं आणि त्यांनी टेन्थ कम्प्लीट केल्यानंतर त्यांनी मुंबईमध्ये ऑडिशन देण्यास सुरुवात केली त्यानंतर त्यांना दूरदर्शन वाहिनी वरती खूप सारे रोल मिळाले त्यांनी खूप सारे नाटकांमध्ये देखील काम केले आणि मराठीत आता हिंदी सिनेमांमध्ये देखील त्यांना कामाची संधी मिळाली तर मित्रांनो यांना लोक खूप पूर्वीपासून ओळखतात कारण दूरदर्शन पासून शिल्पा नार्वेकर यांचं काम खूपच जबरदस्त आहे तर मित्रांनो तुम्हाला शिल्पा नार्वेकर म्हणजे प्रतिमाचं काम आवडतं का हे आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा